आपल्या राष्ट्रध्वजातील तिरंगा रंग केशरी, पांढरा आणि हिरवा हे रंग त्याग, धैर्य, प्रेम, शांतता आणि विश्वासाचं प्रतीक आहेत. घरोघरी तिरंगा अभियानाच्या माध्यमातून देशप्रेमाचा जागर होणार आहे आणि हे अभियान संपूर्ण जिल्ह्यात लोकसहभागातून प्रभावीपणे राबवले जात असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केलंय. जिल्हा प्रशासन आणि अलिबाग नगरपालिका यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय आवार इथं आज घरोघरी तिरंगा अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ जिल्हाधिकारी श्री जावळे यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी डॉ.रविंद्र शेळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भालेराव, अलिबाग उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, तहसीलदार विक्रम पाटील, गटविकास अधिकारी दाजी धाईंगडे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद श्याम कदम देशमुख, अलिबाग नगरपालिका मुख्याधिकारी अंगाई साळुंके यांसह विविध विभागाचे कार्यकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.